नमस्कार, आपल्या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe and blog. तर आज आपण पाहणार आहोत कडीपत्ता खाण्याचे फायदे आणि कडीपत्ता हा आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे. तर मी तुम्हाला अगदी सविस्तर माहिती सांगणार आहे आणि कडीपत्त्यापासूनच आपण आज बनवणार आहोत अगदी चटपटीत अशी खमंग अशी चटणी. तर ही चटणी अगदी लहान मुलं देखील खूपच आवडीने खाणार आहेत आणि ही रेसिपी तुम्हाला पण नक्कीच आवडेल. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि साईडला जी बेल आहे तर ती बेल वाजून ऑल नोटिफिकेशन करा, म्हणजे मी ज्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत तर त्या सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. तर चला मग उशीर न करता सुरुवात करूया. आणि सुरुवातीला आता आपल्याला झाडाचा ताजा ताजा असा कडीपत्ता झाडाचा तोडून आणायचा आहे. तर चला मग आता मी आलेली आहे खाली कडीपत्ता नेण्यासाठी. तर हे कडीपत्त्याचं झाड आम्हीच लावलेलं आहे. तर हे गेटच्या मध्येच मी हे काय केलेलं आहे, पाठीमागं कसं कंपाऊंडच्या मध्ये जागा आहे शिल्लक सोडलेली, तर तिथे मी हे आंब्याचं एक झाड लावलेलं आहे, केशर आंब्याचं झाड आहे आणि तिथंच संत्रीचं एक लावलेलं आहे आणि कडीपत्त्याचं. तर खूप मोठं असं कडीपत्त्याचं झाड झालेलं आहे, तर पाहू शकतात. आणि एवढा मोठा कडीपत्ता झालेला आहे आणि एकदम हिरवागार आणि गावरान कडीपत्ता आहे. तर मला आता कडीपत्त्याची चटणी करण्यासाठी बघा मी खूप मोठा असा ताजा ताजा कडीपत्ता तोडलेला आहे आणि आता कडीपत्ता मी घेऊन घरी म्हणजे वरती आलेले आहे. कसं आम्ही वरती राहतो, तर चला आता आपल्याला हा कडीपत्ता आणलेला आहे आणि लगेच हा नळाला मी कडीपत्ता धुवून घेणार आहे. तर बघा मी नळाला लगेच हा कडीपत्ता धुवून घेतलेला आहे आणि त्याचं जे असं म्हणजे पानावर कसं मावा वगैरे पडलेला असतो, असं म्हणजे आता पावसाळा म्हणलं की विघ्न वगैरे असतातच ना पडलेले, तर मग त्याच्यासाठी आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि धूळ वगैरे असते, तर शक्यतो पावसाळ्यात धूळ जास्त नसते कारण पावसाने ती सगळी धुवून जाते. तर चांगला धुवून हा कोरडा करून घ्यायचा आहे. आता इथं बघा आपण हा कडीपत्ता आणलेला आहे आणि झाडावरच तोडून आणलेला आहे ताजा. आता पावसाळा म्हटलं की मग पावसाळ्यात कसं कडीपत्ता आपल्याला कुठेही अगदी असा ताजा मिळतो आणि कडीपत्ता असं कुठं घरोघर पण असं बरेच बहिणी काय करतात, अशा गृहिणी घरी पण कडीपत्ता लावतात आणि असा मंडईमध्ये पण अगदी म्हणजे ताजा आणि स्वस्त मध्ये म्हणजे स्वस्त कडीपत्ता मिळतो. उन्हाळ्याचा खूप महाग मिळतो आणि पावसाळ्यात कसं पावसामुळे त्याच्यामुळे एकदम असा हिरवा हिरवा आणि ताजा ताजा कडीपत्ता मिळतो.
तर आज आपण आता याच कडीपत्त्याची मस्तपैकी अशी चटणी बनवणार आहोत. तर बघा, इथं मी कडीपत्ता खूप मोठा असा तोडून आणलेला आहे आणि हा कडीपत्ता मी लगेच धुवून घेतलेला आहे. धुवून हा लगेच आपल्याला आता काय करायचं, याचे पानं पानं जे आहेत तर हे पानं पानं आपल्याला सगळे एका ताटामध्ये किंवा बाउलमध्ये असे काढून घ्यायचे आहेत. आता इथं मी एक बाउल घेतला आहे आणि या बाउलमध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, कडीपत्त्याचे जे पानं आहेत तर ते चांगले असे बघून बघून ही पानं असे तोडून घ्यायचे आहेत. कारण कसं आता पावसाळ्यामध्ये काही काही पानावर काय होतं, असं मावा वगैरे पडलेला असतो, मग ते पान आपल्याला अजिबात घ्यायचं नाही. कडीपत्ता हा आपल्याला चांगला बघून घ्यायचा आहे आणि तो स्वच्छ असा धुवून आणि कोरडा करून घ्यायचा आहे. तर मी आता हा कडीपत्त्याचे सगळे पानं आणि कडीपत्ता आपल्याला चटणी बनवण्यासाठी खूप मोठा कडीपत्ता घ्यायचा आहे. तर मी आता हे एक पूर्ण एक बाउल भरून हे कडीपत्त्याचे पाने घेणार आहे, कारण कसं आपल्याला चटणी बनवण्यासाठी कडीपत्ताच हा जास्त लागणार आहे. आता इथं बघा, हे कडीपत्त्याचे मी पाने एक बाउल भरून घेतलेले आहेत आणि बघा एकदम किती हिरवे हिरवे गार दिसतात. तर चला मग आता आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत. आता आपल्याला चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघा, एक बाउल कडीपत्त्याचे पानं, नंतर 2 चमचे उडीद डाळ. तर ही उडदाची डाळ मी काय केली, सुती कपड्याने ओला कपडा करून घेतला आणि त्याने ही डाळ पुसून घेतली, कारण कसं त्याला पांढरी धूळ वगैरे असते. तर 2 चमचे चणा डाळ घेतलेली आहे. तर चणा डाळ पण मी काय केलेलं आहे, सुती कपडा घेतला ओला करून आणि त्याने ही डाळ पण मी पुसून घेतलेली आहे. नंतर 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चे, 4 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून, 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, थोडासा लसण घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये घालण्यासाठी बघा 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे, छोटा 1 चमचा आणि मोठा 1 चमचा, म्हणजेच या चमच्याने 2 चमचे धना पावडर घेतलेली आहे. तर चला मग आता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर आता आपल्याला सुरुवातीला गॅस चालू करायचा आहे आणि गॅस चालू करून कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. आता कढईमध्ये आपल्याला काय करायचं, 1 चमचा तेल घालायचं आहे. तेलाचा वापर आपल्याला चटणीसाठी जास्त करायचा नाही, 1च चमचा तेल घालायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही चणा डाळ घालायची आहे आणि ती मस्त अशी हलकी फुलकी होईपर्यंत अशी खमंग अशी भाजून घ्यायची आहे.
आता बघा ही डाळ आपली चणा डाळ मस्त खमंग अशी भाजलेली आहे आणि कलर पण चेंज झालेला आहे. तर ही आपल्याला काय करायचं एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. आता आपल्याला पूर्ण जिन्नस काय करायचे असे एक एक करून पूर्ण अशा भाजून घ्यायच्या आहेत. अशी चमच्याने पूर्ण ही डाळ अशी काढून घ्यायची आणि जे तेल थोडंसं राहिलेलं आहे तर ते तेल तसंच कढईमध्ये ठेवायचं आणि त्याच्यातच आपल्याला ही लगेच उडदाची जी डाळ आहे 2 चमचे घेतलेली तर ती पण आपल्याला लगेच याच तेलामध्ये ही परतून घ्यायची आहे. तर मध्यम आचेवर गॅस ठेवायचा, जास्त पण नाही करायचा, नाही तर मग सगळे हे जिन्नस आपल्या करपतील. तर ही डाळ बघा अशी चमच्याने सारखं हलवत राहायचं आणि जास्त करपून पण द्यायची नाही. उडीद डाळ आणि हरभरा डाळ तर या दोन्ही डाळीमध्ये भरपूर असं प्रोटीन असतं, तर ही शरीरासाठी खूपच फायदेशीर असते. तर अवश्य ही डाळ खायला पाहिजे. आणि बघा ही डाळ आता चांगली अशी खमंग अशी भाजलेली आहे. तर ही लगेच आपल्याला काय करायचं, आपण हरभरा डाळ काढून घेतलेली आहे तर त्याच ताटामध्ये आता ही पण डाळ आपल्याला लगेच काढून घ्यायची आहे. आता परत कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला हे शेंगदाणे परतून घ्यायचे आहेत, चांगले असे खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. आणि शेंगदाणे बघा असे सारखं चमच्याने असे हलवत राहायचं. शेंगदाणे खाल्ल्याने आपल्या हाडाच्या मजबूतीसाठी आणि बुद्धीसाठी सोबतच पोटाच्या समस्येसाठी खूपच फायदेशीर असतात, तर त्यामुळे शेंगदाणे हे अवश्य खावेत. तर बघा शेंगदाणे असे मस्तपैकी खमंग असे भाजत आलेले आहेत. शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. बघा असा तडतड वाजलेला पण तुम्हाला आवाज येत असेल. तर आता शेंगदाणे आपल्याला लगेच काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता खोबरं हे जे आपण सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे 4 चमचे, तर ते खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर ते पटकन भाजतं आणि गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे आणि याच्यामध्ये तेल आपल्याला अजिबात घालायचं नाही. खोबरं खाल्ल्याने आपल्या केसासाठी आणि पोटाच्या ज्या समस्या आहेत तर त्या समस्या आणि पोटाचे जे समस्या आहेत आणि केसाच्या तर त्या दूर होण्यास खूपच म्हणजे मदत होते. तर त्यामुळे खोबरं हे अवश्य खायलाच पाहिजे. तर खोबरं असं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे एकदम मंद आचेवर, कारण कसं कढई गरम आहे आणि खोबरं पटकन भाजलं जातं, तर जास्त काही भाजायचं नाही.
आता खोबरं बघा मस्तपैकी असं भाजलेलं आहे, तर आपल्याला खोबरं देखील लगेच काढून घ्यायचं आहे ताटामध्ये. आपण ह्या पूर्ण जिन्नस एका ताटामध्ये अशा अलग अलग काढून घेतलेले आहेत थंड होण्यासाठी. आता आपल्याला काय करायचं आहे, तर याच कढईमध्ये आपल्याला जिरे थोडेसे हे छोटा एक चमचा जिरे घ्यायचे आहेत आणि परत आपल्याला आणखी थोडासा म्हणजे समजा 1.5 चमचा जिरे घ्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला लगेच हा लसण देखील घालायचा आहे आणि एकदम मंद आचेवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. लसण आणि जिरे खाल्ल्याने आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असतात. यामुळे पचन संस्था सुधारते आणि सोबतच भूकही लागते. ज्यांना जर भूक लागत नाही तर त्यांनी जिरेचे सेवन अवश्य करावे, हे शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. तर बघा इथं लसण आणि जिरे पण आपले छान परतून झालेले आहेत. तर हे देखील आपल्याला लगेच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. हे काही जास्त आपल्याला जास्त वेळ परतून नाही घ्यायचं. आता काय करायचं, हा जो आपण एक बाउल कडीपत्ता घेतलेला आहे तर कढईमध्ये आपल्याला तेल अजिबात घालायचं नाही. तर आता आपल्याला काय करायचं, याच गरम कढईमध्ये हा कडीपत्ता आपल्याला एकदम असा कुरकुरीत असा कडक होईपर्यंत हा परतून घ्यायचा आहे आणि एकदम कमी गॅसवर परतून घ्यायचा आहे. तर कडीपत्त्याचे सेवन केल्याने जास्तच फायदा हा आपल्या म्हणजे केसासाठी होणार आहे. तर कडीपत्ता हा अवश्य खायलाच पाहिजे. तर बरेच जण काय करतात, भाजीत देखील जर कडीपत्ता टाकला तर तो पण एक दोन पान जरी ताटात भाजीमध्ये आलं तरी ते काय करतात, निवडून टाकतात. तर तसं नाही करायला पाहिजे. कडीपत्त्याचे भरपूर फायदे आहेत. तर कडीपत्ता हा अवश्य खायलाच पाहिजे. तो आपल्या शरीरासाठी आणि केसासाठी, सर्वात जास्त म्हणजे केसासाठी खूपच फायदेशीर आहे. तर पाहू शकतात बघा आता कडीपत्ता आपला मस्तपैकी असा भाजत आलेला आहे. आणखी एवढा असा कुरकुरीत असा कडक नाही झालेला, थोडासा झालेला आहे. तर असं थोडासा तुम्हाला आवाज येत असेल. आपण कसं धुवून सुकवून घेतलेला होता आणि कढईमध्ये टाकला की तो असा ओला होतो आणि जास्त वेळ भाजल्याने तो असा कडक बनतो, असा कुरकुरीत बनतो. तर आता एकदम असा कुरकुरीत असा बनायला लागलेला आहे आणि एकदम असा सुट्टा सुट्टा व्हायला लागलेला आहे आणि एकदम असा कडक बनतो. आता इथं आपला बघा कडीपत्ता आपल्याला जसा भाजायचा होता तर देखील तसाच भाजलेला आहे. तर पाहू शकतात मी तुम्हाला एक पान असं हातावर चुरगळून दाखवते. तर बघा त्याचा असा लगेच त्याचे तुकडे पडतायत. तर एकदम असा कुरकुरीत असा कडक बघा नाही का. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
आणि आपण सर्व जिन्नस जशा भाजून घेतल्या तर तसाच कडीपत्ता देखील भाजून घेतलेला आहे. आणि कडीपत्ता देखील आता आपल्याला काय करायचं, ह्याच ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि आपली चटणी आजची कडीपत्ता चटणी ही खूपच अशी पौष्टिक बनणार आहे जास्तच. तर कशामुळे बनणार आहे, तर आपण पूर्ण जिन्नस ह्या लोखंडी कढईमध्ये मी भाजून घेतलेले आहेत, तर त्यामुळे आपली कडीपत्ता चटणी ही खूपच पौष्टिक अशी बनणार आहे. तर बघा कडीपत्ता किती असा भाजलेला आहे, तर तुम्हाला असा आवाज पण येत असेल. बघा एकदम असा हातावर चुरगळला की असा त्याचा हे होते, असे तुकडे भुगा होतो. तर आता आपल्याला हे सर्व जिन्नस थंड करून घ्यायचे आहेत आणि नंतरच मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आता इथं आपले सगळे हे जिन्नस बघा, जे आपण चटणीसाठी हे जे सगळे जिन्नस आपण डाळी, शेंगदाणे, खोबरं हे जे भाजून घेतलेलं आहे, तर हे पूर्ण आपलं थंड झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ते मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या सर्व जिन्नस काय करायचे आहेत, अशा एकत्र करायच्या आहेत आणि मिक्सरच्या भांड्यात भरायच्या आहेत. हे सर्व सर्व एकत्रच आपल्याला बारीक करायचं आहे, काही असं वेगवेगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं नाही. लगेच बंद कर. आता सर्व आपण जे हे मिश्रण केलेलं आहे, सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहेत, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये आता हे आपल्याला लाल तिखट 2 चमचे घेतलेलं आहे, तर ते 2 चमचे लाल तिखट घालायचं आहे. नंतर 2 चमचे धना पावडर घालायची आहे. नंतर घालायचा आहे चाट मसाला. तर चाट मसाला याच्यासाठी घालायचा आहे, आपल्या चटणीला अशीच चटकदार म्हणजे असा फ्लेवर यावा, तर त्यासाठी आपल्याला हा चाट मसाला घालायचा आहे. आणि परत घालायचा आहे सिक्रेट, म्हणजे आपल्याला ही एक सिक्रेट वस्तू घालायची आहे, म्हणजे त्यामुळे आपली चटणी अधिकच चविष्ट लागणार आहे, ती म्हणजे अर्धा चमचा गूळ. तर या गुळाने आपल्या चटणीला खूपच छान अशी चव येणार आहे. आणि नंतर घालायचं आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे चवीपुरतं मीठ. जर तुम्हाला उडीद आणि हरभरा डाळ जर घालायची नसेल तर तुम्ही त्याऐवजी मुगाची डाळ घातली तरीही चालेल. आता आपल्याला हे मिक्सरला झाकण लावायचं आहे, मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ही चटणी बारीक करून घ्यायची आहे. इथं आपली चटणी बघा मिक्सरला मी बारीक करून घेतलेली आहे. तर पाहू शकतात बघा कलर पण किती सुरेख असा आलेला आहे. आणि चटणी अशी आपल्याला जास्त बारीक पण नाही मिक्सरला अशी म्हणजे बारीक करून घ्यायची नाही आणि जास्त मोठी पण नाही, अशी आपल्याला रवाळच काढायची आहे मिक्सरला. तर पाहू शकतात बघा किती छान अशी आपली ही चटणी इथं मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर पाहू शकतात आणि त्याचा सुगंध तर एकदम असा घरामध्ये इतका खूपच टेस्टी असा येतोय. तर आता मी ही चटणी काय करते, एका बाउलमध्ये काढून घेते.
ही चटणी एकदा तुम्ही अवश्य करून बघा, खूपच टेस्टी लागते आणि आपल्या आरोग्यासाठी तर खूपच फायदेशीर अशी म्हणजे उपयोगी आहे आणि केसासाठी तर खूपच फायदेशीर आहे. तर एकदा नक्कीच ही चटणी करून बघा आणि अगदी खूप सोपी अशी रेसिपी मी तुमच्याशी शेअर करत आहे. इथं आपली कडीपत्ता चटणी तयार झालेली आहे. तर ही तुम्ही जवळपास 2 ते 3 महिने स्टोअर करू शकता. तर बघा किती सुंदर अशी आपली इथं आणि अगदी चटपटीत अशी ही चटणी लागते. तर एकदा नक्कीच तुम्ही बनवून बघा आणि रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जे व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन नसतंय तर ते पण तुम्ही क्लिक करू शकता आणि नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर मी रेसिपी अपलोड केलेल्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अशाच अगदी सोप्या आणि चटपटीत आणि खमंग अशा नवीन रेसिपीमध्ये भेटूयाच आपण नंतर. तर तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा, काळजी घ्या स्वतःची आणि सर्वांची पण.